मोदी साहेब प्रधानमंत्री बारामतीला आले होते, इथं भाषण केलं. शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. पार्लमेंटमध्ये कधी गेलो, भेटले तर अतिशय प्रेमाने बोलतात. हे बोलणं ठीक आहे, पण करतात काय? धोरणं काय? कोणते निर्णय त्यांनी घेतले? सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते. आज सत्ता ही हुकुमशाहीच्या रस्त्याला आपण जातो त्या पद्धतीनं वापरली जाते. तुम्हाला झारखंड नावाचं राज्य माहिती आहे का? झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य, मोदींच्या विरुद्ध भूमिका घेतली, तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात आहे. दिल्ली देशाची राजधानी, केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण तिथं मुख्यमंत्री झाला. राज्य चांगलं चालवलं. त्यांची शैक्षणिक संस्था, त्यांची आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातनं लोक यायला लागले, भारताच्या बाहेरून यायला लागले. चांगलं राजकारणाला आज तुरुंगात आहे.